ॲग्रोविजन गट शेती संघाच्या नियमित मासिक चर्चा सत्राच्या निमित्तानं आमचे आदरणीय मित्र डॉक्टर गणेशजी पोटे सर यांच्या SRT पद्धतीनं करत असलेल्या शेतीला आज भेट देण्याचा योग आला. खऱ्या अर्थानं SRT शेती पाहिल्यानंतर आज कळालं याचं महत्त्व. कुठल्याही प्रकारचे शेतीमधलं जे काही बायोमास आहे ते इतरत्र कुठं त्याचा वापर न करता, इतर वेस्ट न करता या ठिकाणी ते पूर्णपणे वापरण्यात आलेलं आहे. आणि त्याच SRTच्या माध्यमातून आज आपण पाहत असलेली ही तूर आपलं लक्ष वेधून घेत आहे. नक्कीच आता सन्माननीय पिंपळे सरांनी जे काही सांगितलं की 15+ ही तूर राहणार आहे. पिंपळे सर, मला असं वाटतं की 15+ म्हणजे किती, हे साधारणतः 20 क्विंटलच्या पुढं, म्हणजे प्लस म्हणजे 1 किलो जरी झालं तरी ते प्लस म्हणता येतं, परंतु साधारणतः 20 क्विंटलच्या पुढं, 20 ते 22 क्विंटलच्या पुढे हे तूर ॲव्हरेज देईल असं मला या ठिकाणी वाटतं. मी सगळ्या शेतकऱ्यांना खरंच विनंती करतो की शेती शास्त्राच्या मायाजालातून तुम्हाला जर कधी खऱ्या अर्थानं मुक्ती पाहिजे असेल तर तुम्ही नैसर्गिक पद्धतीनं शेती करा, SRT पद्धतीनं शेती करा, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
नमस्कार. ॲग्रोविजन गट शेती संघाचे मासिक सत्र श्री क्षेत्र वालसाई येथे डॉक्टर गणेश पाटील पोटे आमच्या SRT शेतावर आयोजित केलेले आहे. बदनापूर तालुक्यातून सिंगारे मावली तसेच जाफराबाद भोकरदन तालुक्यातून बरेचसे शेतकरी या ठिकाणी आपल्या या SRT शेतीला तुरीच्या प्लॉटवर भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण 12 फूट अंतरावर हे तुरीची लागवड केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता आपण, हे तुरीचं अंतर आपलं हे 12 फुटाचं असून आता पूर्ण 12 फूट अंतर हे मिळलेलं आहे.
मिळालेलं आहे.
आणि आपण हा प्लॉट शेतकऱ्यांना कसा वाटतो, काय वाटतो, यांना आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. आपण 3 वेळेस या तुरीची छाटणी केलेली आहे. आता या ठिकाणी आपण बघू शकता, आपण सर्वप्रथम या ठिकाणी
पहिली छाटणी.
पहिली छाटणी केली होती, त्याच्यानंतर या ठिकाणी केली होती आणि तिसरी छाटणी आपण वरती केली होती. आता एवढ्या 3 छाटण्या करून सुद्धा आपला हा प्लॉट पूर्ण असा बहरलेला आहे. तर याबद्दल आता तुम्हीच शेतकरी बंधूंनो मला सांगा, का कसा वाटतो प्लॉट, काय वाटतो?
नाही, पलाट छान आहे आणि सोयाबीन प्लस तूर म्हणजे एक पीक जर आपलं फसलं तर एक पीक आपल्याला चांगलं येऊ शकतं, याच्यातून ते हे शिकायला भेटलं. आणि विशेष म्हणजे SRT वर आम्ही पहिले अगोदर या क्षेत्राला भेट दिली होती आणि त्यावेळेस सोयाबीन होतं, सोयाबीन सुद्धा छान होतं. आणि आता मुद्दा म्हणून तुरीला भेट दिली, तूर बी सुद्धा छान आहे. आणि आम्ही आमच्या असं निदर्शनात आलं होतं पहिलं की बा ह्या सोयाबीन आणि तूर, तर सोयाबीन सुद्धा याच्यामध्ये ते शेंगावून असं वाटत होतं की 10 क्विंटल एकरी होऊ शकते. आणि ही तूर 12 प्लस होईल. फक्त आता इथून पुढं निसर्गाची अडचण येऊ नये, धुळीसारखी अडचण येऊ नये आणि 2 फवारणी याच्यात मेन आहे. तुम्ही जर 2 फवारण्या मेन केल्या तर ही 15 प्लस तूर होऊ शकते असं मला वाटतं. आणि ही जमीन एकदम हलकी जमीन आहे, त्याच्यामुळं हलक्या जमिनीत सुद्धा कसं पीक येत आहे तर प्रत्येक शेतकऱ्यांनी डॉक्टर साहेबांच्या SRT शेतीला आणि तूर आणि सोयाबीन ह्या शेतीला भेट द्यावी असं मी विनंती करतो. आणि असंच ज्ञानेश्वर माऊली शिंगरे कंडारी यांच्या शेतीला भेट दिल्यावर असं वाटतो की त्यावेळेस त्या कापसाला 40-50 एवढे बोंड होते आणि ही लागवड 4.5 बाय 5 इंच असल्यामुळं एका एकरामध्ये 17,000 झाडं बसले आणि कापूस सुद्धा छान होता. उत्पन्न पूर्ण निघाल्यानंतरच कळलं ते किती. तसंच ही तूर सुद्धा डॉक्टर साहेबांची खूप खूप छान आले आणि त्यांनी चांगला प्रयोग केला की डॉक्टर साहेबाला शुभेच्छा, त्याच्या हातून अजून चांगले चांगले प्रयोग घडो.
आदरणीय पोटे साहेबांनी जो तुरीचा आणि सोयाबीनचा प्रयोग केलेला आहे तो प्रयोग एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी जी सोयाबीनची लागवड केलेली होती आणि ही जी लागवड केलेली आहे तुरीची, तर ही तुरीची लागवड प्रत्येक 4 फुटावर बेड आहे. 2 बेड जे आहेत ते सोयाबीनचे आहेत आणि 2 बेडच्या नंतर एक तुरीचा तास आहे. अशा पद्धतीने इथं लागवड केलेली आहे आणि एकदम सुंदर असं पीक इथं एकदम हलक्या जमिनीमध्ये जर आपण बघितलं तर खडक आखरी आखरी 4 नाही तर 5 इंचावर खडक आहे. काही ठिकाणी डायरेक्ट खडक आपल्याला उघडा पण दिसतो आणि सुंदर असं नियोजन या तूर पिकाचं इथं झालेलं आहे आणि एकदम सुंदर असं उत्पन्न सुद्धा त्यांना मिळो आणि मिळणार 100%, याच्यामध्ये काही शंका नाही, कारण पीक तसं आहे. आणि आदरणीय मोरे सर.
लोखंडे साहेब, तुम्हाला काय वाटतं बरं या तुरीबद्दल?
साहेब, मला तर असं वाटतंय डॉक्टर पोटे साहेबाच्या शेतामध्ये विठ्ठलच अवतारला. कारण साहेब माहितीये का, विठ्ठल प्रत्येकाला दर्शन देत नाही. कारण आम्ही पारंपरिक शेतीना शेतीवर अन्याय करू राहिलो, बेमान हो राहिलो मी एक प्रकारचं. म्हणजे ज्या प्रमाणात ते एक भक्तिगीत आहे ना, विठ्ठल विठ्ठल म्हणतील सगाळे, विठुराये किसी से दूर, इमान तारांच्या समीप अन बेमानांपासून दूर. विठ्ठल सगळ्याला पावत नाही भाऊ, शेती बी सगळ्याला जमली नाही. जर आपण शेती सोबत गद्दारी जर नाही केली तरच विठ्ठल पावणार आहे. जसं अंगी शोभे पितांबर पिवळा, आणि थोड्या दिवसात याला शेंगा लागणार, गळ्यामध्ये वैजयंती माळा. खरोखरच साहेब जसं विठ्ठल तुम्हाला पावला, धन्यवाद. आम्ही सुद्धा आम्हाला बी पावत तुमच्या परिणात आम्ही शेती करावी अशी आमच्या घरी परिवाराला जर आम्ही विनंती करणार आहे. धन्यवाद सर.
माझं नाव रावसाहेब मारुती मारुती, राहणार तपोवन, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आणि पोटी सरांचे आम्ही हे व्हिडिओ सतत बघत असताना आमचं मन सुद्धा बाहरून गेलं. कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी अशी यांनी ही आज शेती केलेली आणि आपल्याच मालामध्ये विठ्ठल बघितलेला आहे. याचा अर्थ असा होतो आणि असे सर्वजण मालाची सोय ठेवतीन, मालातच पांडुरंग बघतीन. कारण की धर्माचा अर्थ आहे मी जे काम करतो तो माझा धर्म आहे. हे जाती भीती काही नाही. नाथ महाराज म्हणले जाती पुढे एक उत्तरले पार हा भाव सागरे साधू संत. जातीचं काही नाही. आज जे जे दृष्टी दिशे ते ते हरिरूप असं सगळ्यांनी गुणाचीच शेती करा आणि गुणाचीच पूजा झालेली असे पोटे सरांनी ही शेती करून दाखवली. आज आमच्या इथे ते पांडुरंगाचे काहून की आज ही शेती जो करून दाखवतो तो सोपा सापा दाखवलेला काहीतरी भगवंताचा अंश असतो, त्याच्या हातूनच हे कार्य घडत. काहून की बरेचसे लोकांची शेती करताना सुरुवातीला येडे म्हणते, पण येड्याला आज खूप शहाणपणा आलेला आहे आणि येड्याचे सर्वांनी पेढे खाव एवढी सर्वांना विनंती करतो आणि अशी शेती सर्वांनी करावं.
विकास भाऊ, आपण आनव्याहून आला, तितक्या दुरून आलात, काय वाटतं बरं आपल्याला या तुरीबद्दल?
जय हरी.
मी डॉक्टर साहेबांच्या शेतीला आम्ही फॅमिली सहित भेट दिलेली होती. मी 2 वर्षापासून SRT शेती करतो. साहेब, याच्यामध्ये फरक खूप आहे. आपण रासायनिकचा खर्च कमी कमी करून आणि या SRT शेतीकडे वळू शकतो. आज लोकांना बरेच व्हिडिओ, मी फक्त एक व्हिडिओ पाहून तुमचा एक व्हिडिओ, डॉक्टर साहेबाचा व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून 2 वर्ष अगोदर मी SRT शेती चालू केली. 2 वर्षानंतर आपला रासायनिकचा खर्च कमी झाला. रासायनिक आपण 50% वापरलं आणि नागटीचा हा खर्च कमी झाला. म्हणजे आपला जो पूर्ण जो पैसा शेतीच्या खर्चात होता तो पैसा आपला खर्चात बचत राहिली. आपल्याला आज काय करायचं, जमिनीत सुपीकता वाढवायची. या जे मुळं राहिल्यामुळे जमिनीत सुपीकता वाढवली. आपल्याला जे दुकानदार काय सांगता, तुम्ही हे ह्युमिक वापरा, हे ग्रॅन्युअल वापरा, याच्यात ग्रॅन्युअल काहीच नाही. आपण जे मुळं जमीन ठेवले आणि जमिनीत सेंद्रिय कर्ब वाढू आला आणि कमी रासायनिक खर्च. आता मी माझा जे उद्देश दुसरं वर्ष, आता मी जे पुढचे 2 अजून 1 वर्षानंतर करणार, मी रासायनिक डायरेक्ट बंद करून टाकणार. म्हणजे आपला जर रासायनिकचा खर्च कमी झाला तर आपला शेतीचं उत्पन्न वाढलं
आणि शेती मरणार नाही ना पुन्हा, शेती जिवंत राहील.
शेती शेती मरणार नाही. आणि आपण आज जे शेतीला रासायनिक खर्च करू आलो याच्यावर आपला उरू आला नाही ना आपल्याला काहीच उत्पन्नाच्या बाजू.
बिलकुल.
आम्ही फॅमिली सहित साहेबांच्या शेतीला भेट दिली. मी अंबडच्या चिपळूणकर दादाचा कार्यक्रम झाला, भडसावळे दादाचा कार्यक्रम झाला आपला अंबडला, राजेश टोपेच्या कार्यक्रमाला आम्ही शेतीतरी जाऊन साहेबांसंग बी चर्चा केली, कार्यक्रमाला भेट दिली.
जोशी साहेब, आपलं मत मांडा.
नमस्कार.
नमस्कार.
वालसा वडाळा या गावामध्ये आमचे मित्र आदरणीय डॉक्टर पोटे साहेब यांच्या शेतीला भेट दिली आणि खरोखरच SRTच्या संदर्भात जे आतापर्यंत पाहिलेलं नाही, आम्ही फळबागायती बागायती करतो, हा भाग वेगळा, पण याच्यामध्ये कमी खर्चामध्ये कमी मजुरामध्ये ही इतकी चांगली शेती यांनी फुलवली, याचं खरं म्हणजे त्यांचं अभिनंदन. कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न घेतात. आणि हा जो प्लॉट आता इथं आम्ही उभे आहे तुरीमध्ये, हे बघा, याच्यामध्ये खरंच सोनं पिकणार आहे, आहे पिवळीच तूर, सोनं पिकणार आहे. कारण 12 बाय 1 वर अंतर आहे त्यांचं. मध्ये याच्या अगोदर सोयाबीन घेतलेलं आहे, त्याच्याही चांगल्या प्रकारे त्यांनी उत्पन्न घेतलेलं आहे. आणि अशा या उत्पन्नातून खरोखरच शेतकरी हा समृद्ध होणार आहे. अशा या चांगल्या उत्कृष्ट कार्याला आमच्या ॲग्रोविजन गट शेतीतर्फे, आमचे सन्माननीय अध्यक्ष सोबतच आहे मोरे पाटील, या सर्व गटातर्फे खरोखर आदरणीय पोटे साहेबांना या संदर्भात सदिच्छा देतो आणि थांबतो.
आमच्याकडे गोशाळा आहे आणि 150 गायी आहे, 150 गायीचे संगोपन करतो. यांनी मला सकाळी 10 वाजता फोन केला, असा कार्यक्रम म्हणे. मग मी थोडा आध्यात्मिक आहे, म्हणजे थोडा नाही जास्तच आहे जरा, आणि आध्यात्मिकच्या दृष्टीने मी इकडे आलो पाहायला की खरंच. आणि माझ्या लक्षात आलं की रामराज्यात जर लोक एवढे सुखी होते ना, याच्यामुळे सुखी होते, कारण ते अशीच शेती करत होते रामराज्यात. आता तर काळ बदलला, आणि म्हणून हे मला मस्त वाटलं. मी तर पहिल्याच वेळेस ऐकलं हे आणि पहिल्याच वेळेस आलो.
आताच नुकतेच आपल्या दादांनी सांगितलं की 15 क्विंटलच्या पेक्षा जास्त तूर होईल. आज जर कॅल्क्युलेशन जर केलं आपण तर 8,000 रुपये मार्केटचा भाव आहे, बरोबर दादा? तर 15 क्विंटल जरी पकडले आपण तर आज लाख 1.25 लाख रुपयाचं आपल्याला त्यातून उत्पादन मिळणार आहे तुरीमधून. आणि आपण जे आंतरपीक घेतलेलं आहे सोयाबीन, तर यातून आपल्याला 7 क्विंटल 8 क्विंटल जरी झालं आणि आज मार्केट बाजार भाव जरी 4,000 रुपये पकडला समजा, तर 8 चौक 32 आहे की नाही,
सोयाबीन,
32,000.
30-32 हजार रुपये ते आणि लाख 1.25 लाख रुपये समजा आपल्याला तुरीतून, म्हणजे असं एकरी एका एकरमधून जवळपास 1.5 लाखाचं आपलं उत्पादन मिळणार आहे.
बिलकुल नक्कीच.
आज जे पारंपरिक पद्धतीनं लोक ऊसाची लागवड करतात, बरं सांभाळावं लागतं त्याला, खताचं याचं त्याचं अतिरिक्त हे करावं लागतं खर्च करून. हा, त्या शेतकऱ्यांना सुद्धा आज 30-40 टनाच्या पुढं 50 टनाच्या पुढं ॲव्हरेज जाऊन नाही लागलं.
जात नाही.
आणि सरासरी तुम्ही जर त्यांचं वर्षाचं कॅल्क्युलेशन केलं तर लाख 1.25 लाख रुपयाचा त्यांना ऊस होतो, बरोबर आहे. आज आपण एवढा खर्च न करता जर आपल्याला जर या पिकामधून जर आपल्याला एवढं उत्पादन मिळत असेल तर SRT पद्धत करणं किती काळाची गरज आहे.
खूप काळजी घ्या.
आणि हे पीक निघाल्यानंतर आपण परत पुन्हा तिसरं पीक पण या ठिकाणी घेऊ शकतो, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर.
ते जर 50-50 हजार रुपये झाला तर एकरी आपण 2 लाखाचा 1.5-2 लाखाचा सहज यातून माल काढू शकतो.
जात कोणती तुरीची?
ही जात आपण एका शेतकऱ्याकडून 300 रुपये किलो प्रमाणे हे बियाणे आणलेले आहे.
BDN type.
हा,
सर, माझा परिचय सुधाकर पाटील रोडे, राहणार जैनपूर कोठारा, तालुका भोकरदन. सर, आज एक सोन्याचा दिवस निघाला. आज सरांनी फोन केला की बा आज आमच्या तिथं कार्यक्रम आहे आणि आवर्जून इथं कमीत कमी 7 ते 8 गावाचे पाहुणे आलेले आहे बघायला आणि यातून काहीतरी खास घ्यायसारखं आम्हाला मिळालं. खरोखर मी तर म्हणतो गणेश दादानी गणेश प्रसन्न झाला आज आम्हाला. मी तर याच भाषेत बोलू शकतो आणि त्यांनी खूप मार्गदर्शन केलं, याची तुलना करू शकत नाही. तसेच मोरे साहेब, बाकी शिनगारे साहेब आणि सगळेच पाहुण्यांनी खूप चांगलं गाईडलाईन दिलं आणि पोटे सरांनी तर खूपच मार्गदर्शन दिलं. तरी मी सर्व आमच्या बावणे मंडळीच्या वतीनं पोटे सरांचे अभिनंदन देतो. एवढा वेळ दिला, पुन्हा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
खास करून शिंगारे साहेबाच्या चॅनलचे मी खास खास आभार.
आपण पण हा, आपण ही इतक्या दुरून आमच्या शेतीला भेट दिली.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
ॲग्रोजन गट शेती संघाचे अध्यक्ष तसेच बाकीचे सर्व शेतकरी मंडळ आणि शिंगारे माऊली कंडारी बुद्रुक तालुका बदनापूर येथून विशेष या कार्यक्रमाचं प्रक्षेपण करण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचेही मी खूप धन्यवाद मानतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.